प्रश्न पहा, युवा बॉक्सिंग विश्वचषक दोन हजार चोवीस भारताने या विश्वचषकामध्ये एकूण पदके जिंकलेली आहे सव्वीस. मॉन्टेनेग्रो येथे या स्पर्धा पार पडलेल्या आहे. पाच सुवर्णपदके, नऊ रौप्य पदके आणि बारा कांस्य पदके या विश्वचषक युवा बॉक्सिंग विश्वचषकमध्ये भारताने जिंकलेली आहे. पुढे बघा, नेक्स्ट प्रश्न, शेफाली शरण पी आय बीच्या डायरेक्टर जनरल बनल्या आहे. त्यानंतर पुढे पहा, पॉईंट पहा, एक एप्रिल रोजी शेफाली बी शरण यांनी press conference bureau P I बीच्या प्रधान महासंचालक पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. मनीष देसाई यांच्या जागी शेफाली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मनीष देसाई याच्या आधी होते, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्या भारतीय माहिती सेवा I I एसच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या अधिकारी आहेत. भारताचे संरक्षण बजेट एकवीस हजार त्र्याऐंशी कोटी रुपये इतके आहे. भारताचे संरक्षण बजेट प्रथमच एकवीस हजार कोटी रुपयाच्या पुढे गेले आहे. बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या तुलनेत यावर्षी बत्तीस पॉईंट पाच टक्के वाढ झाली आहे. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच I N S विक्रांतवर कोणती मिसाईल तैनात करण्यात आली आहे? अब्रक. पुढे पहा, अलीकडेच कोणत्या राज्याने हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती एस टीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकतेच कोणत्या देशाने एकावन्न वर्षानंतर प्रथमच चंद्राचा अभ्यास करण्यासाठी पेरेग्रीन हे लँडर पाठवले आहे? उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? उत्तर आहे गोवा. पुढे पहा, अलीकडेच कोणत्या राज्याने योगश्री ही योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढे पहा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केले आहे? उत्तर आहे केरळ. पुढील प्रश्न, सर्वाधिक सायबर गुन्ह्याच्या बाबीतील बाबतीतील कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तेलंगणा. पुढील प्रश्न पहा, कोणत्या देशात पीपल्स डेमोक्रॅटिक पक्षाने अलीकडे संसदीय निवडणुका जिंकल्या आहे? भूतान. प्रश्न पहा, कोणत्या देशाचा विश्वचषक विजेता फुटबॉल खेळाडू मारिओ झगालो यांचे नुकतेच निधन झाले आहे? र बा ब्राझील. पुढील प्रश्न पहा, इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार तेवीस नुकताच कुठे आयोजित करण्यात आला? फरीदाबाद आन्सर. नेक्स्ट प्रश्न पहा, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत?
गॅब्रियल ॲटल. पुढील प्रश्न पहा, सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऋत्विक रंजना पांडे आन्सर. पुढचा प्रश्न पहा, बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? इंद्रमणी पांडे. नेक्स्ट प्रश्न पहा, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या दोन हजार चोवीस मधील जागतिक वारसा परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? उत्तर आहे भारत. नुकतेच डी आर डी ओने लॉन्च केलेल्या पूर्णपणे स्वदेशी ॲसॉल्ट रायफलचे नाव काय आहे? उत्तर आहे उग्रम. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच इस्रोने कोणत्या रॉकेटवर पॉलिमर इलेक्ट्रोलाइट मेम्ब्रेन फ्युअल सेलची यशस्वी चाचणी केली आहे? P S L V C अठ्ठावन्न. पुढील प्रश्न पहा, नुकतेच कोणत्या राज्यातील लालजिया सौरा पेंटिंगला जी I tag देण्यात आला? ओडिसा. पुढे पहा, एक वाहन एक फास्टॅग नियम लागू. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आय चा एक वाहन एक फास्टॅग नियम एक एप्रिलपासून लागू झाला आहे. नव्या नियमानुसार आता एका वाहनावर एकापेक्षा जास्त फास्टॅग लावता येणार नाही. दोन हजार चौदामध्ये देशात फास्टॅग योजना सुरू झालेली आहे. नेक्स्ट पहा, सहावा हॉकी इंडिया पुरस्कार दोन हजार तेवीस नवी दिल्लीमध्ये आयोजन. उत्कृष्ट पुरुष खेळाडू हार्दिक सिंह, उत्कृष्ट महिला खेळाडू सलीमा टेटे, उत्कृष्ट goalkeeper P R Sreejesh, best defender Harmanpreet Singh. पुढे पहा, ऋतुराज अवस्थी लोकपाल न्यायिक सदस्य बनले. सत्तावीस मार्च रोजी त्यांनी शपथ घेतली आहे. भारताच्या लोकपालाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर आहेत. पुढे पहा, नेक्स्ट, ई व्ही चार्जिंग स्टेशनसाठी टाटा आणि एच पी यांच्यात करार झालेला आहे. त्यानंतर पहा महत्त्वाचा प्रश्न, छत्रपती शिवरायांच्या प्राणप्रिय कवड्यांना जी I tag मानांकन मिळालेलं आहे आणि कोणत्या कोणत्या याला जी I tag मान मानांकन मिळालेलं आहे ते बघूया. तर पहा, तुळजापूरच्या कवड्या, लातूरची पानचिंचोली चिंच, भोसरी डाळ लातूर, त्यानंतर काष्टी कोथिंबीर लातूर, दगडी ज्वारी जालना, त्यानंतर कुंथलगिरी खवा धाराशिव आणि पेणचे गणपती. त्यानंतर बघा बहाडोली जांभूळ, बदलापूर जांभूळ. पुढे बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरा अन्वये स्थापना केलेली एक घटनात्मक संस्था आहे. कलम तीनशे वीसनुसार एम पी एस सी प्रमुख कार्य करते. ठीक आहे. आणि एक एप्रिल एकोणीसशे सदोतीस रोजी स्थापना झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो एम पी एस सीची, प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस अंतर्गत आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. कायदा कोणता? एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, स्वातंत्र्यपूर्वी बॉम्बे व सिंध लोकसेवा आयोग या नावाने ओळखल्या जाणाऱ्या आयोगाची महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोग असे नामांकन करण्यात आले. सुरुवातीला काय नाव होतं? स्वातंत्र्यपूर्वी बॉम्बे व सिंध लोकसेवा आयोग असं होतं, हे सुद्धा लक्षात असू द्या. पुढे बघा, एकोणीसशे अडुसष्टमध्ये सरकारिया यो आयोगाच्या शिफारशीनुसार एक अध्यक्ष, दोन ते सहा सदस्य समाविष्ट करण्यासाठी एम पी एस सी पुनर्रचना करण्यात आली. ब्रीदवाक्य बघा, स्वसुख निरभिलाष खिद्यते लोकहेतो, अर्थात स्वतःच्या सुखाविषयी अभिलाषा न करता लोकहितासाठी झटणे हे ब्रीदवाक्य आहे. लक्षात असू द्या, पॉईंट नोट करून ठेवा, स्टार मार्क करून ठेवा हा प्रश्न. त्यानंतर बघा, एम पी एस सीचे जे अध्यक्ष आहे ते आहे रजनीश सेठ. माननीय सदस्य बघा डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, माननीय सदस्य बघा डॉक्टर देवानंद शिंदे, माननीय सदस्य बघा डॉक्टर अभय वाघ, माननीय सदस्य बघा सतीश देशपांडे आणि सचिव डॉक्टर सुवर्णा खरात. पुढील प्रश्न पहा, हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? अशोक कुमार. पुढील प्रश्न पहा, हॉकी इंडियाच्या दोन हजार तेवीस वर्षातील सर्वोत्तम हॉकीपटू बलवीर सिंह वरिष्ठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? हार्दिक सिंह. पुढील प्रश्न पहा, हॉकी इंडियाच्या वार्षिक पुरस्कारांमध्ये कोणाला सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कार देण्यात आला आहे? P R Shri. पुढील पहा, भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्नाने टेनिस दुहेरी स्पर्धेचे कितवे विजेतेपद पटकावले आहे? तर सव्वीसावे. पुढील पहा, देशातील कोणत्या राज्यातील सहा पारंपरिक हस्तकला वस्तू उत्पादनाला जी I tag प्रदान करण्यात आला आहे? आसाम. पुढे पहा, महाराष्ट्र राजभवन मुंबई येथे कोणाच्या हस्ते सागरी सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले आहे? रमेश बैस. पुढे पहा, भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती दोन हजार चोवीस हा सर्वात मोठा लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? जैसलमेर, राजस्थान. पुढे बघा, बिसोरो डिओमाये यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? सेनेगल. पुढे पहा, गमाने नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? मादागास्कर. पुढे पहा, इंद्रा ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आले, ते कशाच्या संबंधित आहे? हवामान.